आलो मित्रांनो, उघडलं गॅरेज. उगाच काय आटमावल उगं न होय. आलो जरा झाडून काढा, साफसफाई करा जरा. बघूया कोण हे पानं जरा इकडे विस्तर विस्तरच राहतात पाणी, काय सांगायचं तुम्हाला. टाकून जात राहते पुसून पिसून आणि पुसत बी असतं. गाडी आली एक जणाची, बघू काय म्हणतात ते. सर्व्हिसिंग आहे, बघू सर्व्हिसिंग करा. HF deluxe सर्व्हिसिंगला जरा एक दोन दिवस सर्व्हिसिंग झालं ना. एक एक आले आता मित्राची गाडी घे, वडील आले तर मित्राचे.
आता ही बॅटरी लावायला बल्ब लावायला.
बल्ब नाही, ते लागला बल्ब.
हा.
बल्ब लागला उगं.
मग कशाला लावलं ते मोबाईल? कशाला? हा.
व्हिडिओ काढायला.
कशाचा व्हिडिओ काढायचा? कशाबद्दल?
कामाचा.
हा.
कामाचा, कामाचा.
का बरं?
कामाचं काढते.
कुणाला दावायचं? कुणाला दावायचं?
आपल्या कोणच काढायचं जावा, काय करायचं?
मग काय काढायची गरज आहे? आपल्या आपल्याला तर माहित आहे करायला.
लागतंय.
काय नखरायचं काय माणसं. दावात असल्यावर एक वेगळा आहे. पुन्हा कुणाला दावात नसलं उगाच काय करायचं?
काढायचं.
हा.
आपल्याला ते टाकायचा व्हिडिओ ह्याच्यावर.
कशावर?
युट्यूबला टाकायचा.
सर्व्हिसिंग आले, काय करायचं बघू आता काय काय.
अरे राहते.
काय पाणी राहिलं तर एक मिनिट.
लय उशीर केला रात्री.
मग काय तर.
एक एक विसरतंय पण एक जाते काय
का बर?
ती लवकर आलो रात्री काय?
अवघड 18 19 14
काय पडेल नव्हतं का?
हा.
15 राहिलं.
काय पडेल नव्हतं.
काकीच आहे ना तुला का? कुठं रात्री जरा काय तर काम होतं माझ्या.
मग फोन करायला मी म्हणायला लागलं नाही मला मी यायला मिळायला लागत नाही म्हणून.
अरे पट्टी पण कुठं गेला चौदाचा?
तिथं नाही खाली.
कुठं हायला कुठं चालू गायबच केला पट्टी पण चौदाचा. कसं करायचं?
ते कुठला आहे?
ते 12चा.
बारा आहे.
हा, गायबच केला का पानून काय?
नाही का?
हा, गायबच केला पानं. हा. असं जर पानं गायब व्हायला दररोज कसं व्हायचं का, कसं जगायचं आता? जर 60-70 रुपये दररोज सारखं पाण्याला जायला कसं व्हायचं? घेते ती लोक, घेऊन टाकते ती कुठे, झाडपणा माघारी देत नाही ती.
पेटीत बघ असलं.
हा, कशात?
पैसे. ते पेटीत बघ.
पेटीत नाही गेले, पेटीत नाही.
नाही का?
गायबच केला पान.
बरं, ते पकडील कर, चल चल.
हा,
नाही का, नाही का?
लय हे होतं पकडे ना, पकडीन जाम बसलेलं असतं ते.
लय जाम बसले. बाबा, जाम होते.
हा होय.
हा. काढत बाजूला, तिकडे नीट बसतंय.
आता काय करावं?
बरं.
काय
मधली घाण.
हा.
मधली घाण कशाला निघतात आता? हे ऑइल एवढं एवढं निघायला म्हणल्यावर कामाला वाटायला मला तुम्ही.
मधले घाण हा.
मधली घाण नाही, काय होत नसतं.
घट्ट झालेलं होती.
बरं झालं लवकर आला, नाही तर कायच खरं नव्हतं.
हं.
कुटाणा सगळा.
काय होतो?
गाडी लॉकच होत होती, काय होत म्हणजे गेलो इंजिन काम केलं नाही का? एवढं पेट्रोल निघालं, कसं व्हायचं?
व्हिडिओ होई, व्हिडिओ बनवली होई.
बघ बघ. कला जरा का नाही करा जरा काय तर. हा, करा जरा काय तर. एवढी पाठवाच कोणाला तुला पण हे करायचं.
लय घाण निघाली काय? कुठं टाकी?
हा.
अरे कसं काय?
नाही, घाण का टाक खुल नाही.
हं.
ते ज्यावेळेस ही तर कचरा होता बघा गेले तिथंच निघाला आज.
हां.
हा हा, बघतो बघतो हा.
आवळून तरी बी याद लागले.
माझं तसंच व्हायला तुझ्या कॉक ह्याच्या वाटते नाही.
ते ह्याच्यावर
तिथून नाही आमचं. म्हणजे तुझ्या खाली आहे का नाही इथली इथं आले खाली.
ते कार्बोरेटर
माझं त्याच्यावर याला तर नळी बदल म्हणलाय, मग काय बघा.
10 मिनिटातच काम आहे.
जंप जोडायचे मेन येणारी परमिट घ्या देतो म्हणलं, हे मग ते काय लागलं त्या जोडायला, मग त्या जोडतो म्हणलं, आम्हाला चढणं वाटलं.
चढायचा चढायचा अवघड अवघड.
मग त्याला चढ म्हणलं, त्याचा म्हणलं त्याला 300 रुपये.
झाली.
ये नाही का मग आल्यावर पुन्हा मी
हा.
केला अशी आहे तेल आले बाद बाद आले.
तिथून ना.
इथून खाली आले. नट बी आवडला मी काल.
त्याचा विषय नाही, त्याचा काय नाही समज.
हे काय सगळं वरती झालंय.
हा.
गाडा कॉक चालू केला बघा. इथे का मी आलता आता असं बंद करून आलो. हे आलं बघ.
हा, यायला.
आलं का? हां, मग कुठून आलं बघ. आलं का?
हा.
ताप दिला गाडी कार्बोरेटर म्हणून ते तिथं काय गाडी पुन्हा नीट केलं, साफ करून बसवलं कार्बोरेटर. प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहे ते खाली तेल येणं कुठं साफ करून बसवलं. आता बघू तेल येत नाही एवढं. हो काय होत्या, कारण ते कसं होते, खाली जरा कचरा यायला का ते बरोबर टाकीतून तेलाची येणारच खाली ते.
झालं की.
मग साफ केलं, आता बसवलं. काय होतं.
आपा झालं.
आणि तिच्या आला 10 12 करा त्या गाव नाही बाबा तर मी आणि दारू इसाची 50 झाली, 50 70 झाली, आता 9,110 रुपये. तेव्हा कोण काही बोलत नाही. 2 रुपये वाढलं जाणार. त्याच्या पाय घातला.
बंद केलं बस. आजच्यासाठी एवढंच. झालं, एक सर्चिंग झाली. दोन गाडीची पेट्रोल बंद केलं. चला चला.